ज्येष्ठ नेते अनुभव गुजराती काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शिवसेनेचे प्रमुख जिल्ह्याचे आमदार लक्ष असे सगळे नेते મેળ ઘે બરાશરા જળગાવ જિલ્લા હા મહારાષ્ટ્ર ઇતિહાસ એક અત્યંત મહત્વ જિલ્લા દેશા સ્વતંત્રતા આયુષ્યા મહત્વ કાલખંડ देशासाठी देणाऱ्या स्वातंत्र्य विरांचा हा जिल्हा स्वातंत्र्याच्या आधी काँग्रेस संघटन हे उभं करणं आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्ष करणं ही भूमिका महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये लक्षावधी तरुणांनी स्वीकारली होती ती विचारधारा सेवेच्या माणसापर्यंत पोचण्याच्यासाठी अनेक संमेलन अधिवेशनं या देशात होत असत पण त्याच देशामध्ये ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचं अधिवेशन कुठं भरलं आहे याची पाहणी करायची असेल तर फैज खुरचं नाव पतवून येतं त्या फैज हुजा महात्मा गांधी होते जवाहरलाल नेहरू होते मौदाना अब्दुल कलाम आझाद होते अनेकांची नावं घेता येतील की त्यांनी देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी आयुष्याचा चांगला कालखंड हा हा घालवला तुरुंगामध्ये जायची वेळ आली त्याची तमा वाढली नाही आणि ती विचारधारा खेडाफादामध्ये पोचवायचं काम ज्या ज्या अधिवेशनामध्ये झालं त्याच्यामध्ये फैस होयचा उल्लेख हा खतम करावा लागतो आणि काम या जळगाव जिल्ह्यामध्ये झालं आज मी या ठिकाणी सहज वाचवत होतो मी सुद्धा एका काळामध्ये युवकांच्यामध्ये वाहत रस्त्यात काम करत होतो आणि त्यावेळेला अनेक जण या दि्यातून गेलो किती तर नेते मला आठवतात तिने ह्या दिल्ल्याची जिल्ह्याच्या जनतेची सेवा केली मला माझं गौतुम हसांचं नाव वाटवतं आमच्या भगिनी सरसेने ताताई पाटील त्यांची आठवण होते त्यांच्याबरोबर त्यांचे अभिमान सुरेश पाटील यांची मला आठवण होते आणि नंतरच्या काळामध्ये जवळखा दोनदा तीनदा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये अर्जुनबाई गुजराती नसून मोठ्या मंत्र्यांना निवेदन दिलं मंची म्हणून काम केलं पण महाराष्ट्राची विधानसभा सुद्धा उत्तम नेत्या कशी चालवतायचे याचा एक उत्तम उदाहरण अरुणबाई या ठिकाणी करून गेलं होतं अनेक नेतृत्वाच्या नाव नावं घेता येत सवन गांधी विचार विशाळ हा नजरेसमोर आपण लोकांची सेवा केली पाहिजे ही भूमिका निवड खांदेशापूर्ती सा मर्यादित नाही तर स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्र राज्य झाल्याच्या नंतरच्या काळामध्ये या जिल्ह्याच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्र असो अन्य क्षेत्र असो या सगळ्या क्षेत्रामध्ये संवण महाराष्ट्राचं कामकाज बाळासाहेब वैफ म मधुकरराव चौधरी यांनी केलं याचं स्वयं आमच्या फिरीला हे निश्चित होणार नाही आणि हा जिल्हा आज वेगळा दिला आहे विधायक कामाचा पुरस्कार करणारा जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये आज आपण निवडणुकीच्या निमित्तानं घेत निवडणुका येतात निवडणुका जातात निवडणुकीच्या माध्यमातून देशाच्या समस्या समस्या काय प्रश्न काय ते कसे सोडवता येतील त्यासाठी तुमचा कार्यक्रम काय याची मांडणी राजकीय पक्षांना जनतेच्या समोर मांडायला लागते नेतृत्व कोण करणारे असतील तेही आपली भूमिका सांगतात आज काय दिसतं या ठिकाणी निवडणुका आल्या सवण देशाची निवडणूक आहे लोकसभेची निवडणूक आहे उद्या देशाच्या लोकशाहीमध्ये लोकसभेमध्ये कोण आणि कसा कारवा करणार या यासंबंधीचं औच्छ्य जनतेला असलेली ही निवडणूक आहे आणि त्याची गांभीर्याचं आव्हान घेतली पाहिजे आम्ही लोकांनी या ठिकाणी सी श्रीराम फाटे यांच्यासारखा एक व्यावसायिक आणि शेती या दोन्हीच्याबद्दल आस्था असलेला आणि आपल्या आयुष्यामध्ये या दोन्ही क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी करून दाखवणारा एक उत्तम नवखा उमेदवार पण यांना प्रश्नाची उकल उत्तम आहे अशाची निवड या ठिकाणी केली आणि ती निवड एका पक्षाची नव्हे તો તેમ ભાટી કોંગ્રેસ પક્ષીસી રાષ્ટ્રીય કોંગ્રેસ પક્ષ ભાટી ઠાકરે શિવસેના અને અન્ય સંઘટના સગ્યાંચા જહકાર્યાની દેશો હે અમારા લોકચી અત્યંત અગત્યાની અપેક્ષા आज काय दिसते आज देशामध्ये जे फॅशन आहेत ते शेतीचे असतील उद्योगाचे असते शिक्षणाचे असतील अन्य असतील या सगळ्याच्या संदर्भात काय करणार या सगळीची चिंता आज लोकांना आहे एका बाजूनं आम्ही पाहतो आहे की गेले दहा वर्ष देशाची सत्ता भाजपात राहतात नरेंद्र मोदींच्या हातात हे ग्रस्त उच्च गमतीच आहे तुमच्याकडे मतदान ते येऊन गेले महाराष्ट्रात हिंचत देशात हिंचत ठीक आहे लोकशाहीमध्ये त्यांचं मत मांडायचा त्यांना अधिकार आहे त्याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही पण ते अधिक आपली मतं सत्यावर आधारित असली पाहिजे आज सत्याचा आणि त्यांचा संबंध किती आहे याची क्षमता यावी अशा प्रकारच्या गोष्टी आणि धोरणं आज ते त्या ठिकाणी वाटतात त्यांनी सांगितलं होतं दहा वर्षाच्या होली महागाई महागाई ही या देशावले फार झाली आणि महागाई कमी करण्याच्यासाठी कर त्यांनी जाहीर केलं होतं दहा वर्षा होली माझ्या हातात सत्ता द्या त्यावेळेला हेच दर हे कमी केल्याचं राहणार आहे हे कधी सांगितलं दोन हजार चौदाला आणि दोन हजार चौदाला पेट्रोलचे दर एकाहत्तर रुपये होते लिटरला आणि मोदी साहेबांनी सांगितलं की पन्नास दिवसामध्ये हे मी खाली आणतो लोकांना अवस्था चांगली गोष्ट आहे पन्नास दिवस सहन करूया पन्नास दिवसादर कमी करतात आज दोन हजार चौदाला त्यांनी ही घोषणा केली त्याला तीन हजार सहाशे पन्नास दिवस होऊन गेले पन्नास दिवसाचे पन्नास टक्के दर कमी केले करणार होते आज एकाहत्तर रुपये लिटर हा जो पेट्रोलचा दर होता तो एकशे सहा रुपये झाला सांगितलं काय घडलं काय पेट्रोल हे काही फक्त श्रीमंतांच्या गाड्या त्यासाठी असं नाही तुमचा शेतीमाल हा वादळ जायचा असेल तर तुम्ही ते हो कराल तू इतर कराल त्याला फेडचं असतं तुम्हाला मुलाबाळांना शिक्षणाच्यासाठी किंवा अन्य कामाच्यासाठी अन्य गावात जावं लागतं एस टीचा प्रवास करावा लागतो त्याला फेडचं असतं आणि म्हणून फेडच्यासाठी जर कमी केल्या नाहीत तर समज अर्थव्यवस्थेत परिणाम होत असतो आणि आज मोदींनी या संबंधीचा शब्द दिला होता तो शब्द फाळला नाही ही वस्तू तिथे अपय नाकारता येत नाही अनेक लोक खाली घरामध्ये गॅस वापरतात स्वप्नाच्यासाठी गॅस सिलेंडर वापरतात मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सवन देशाला सांगितलं की आम्ही गॅसचे दर सिलेंडरचे दर कमी करणार आहोत ज्या सांगितलं त्यांनी दोन हजार चौदाला त्या सिलेंडरचा दर चारशे दहा रुपये होता आणि आज अकराशे सहाशे मला आठवतं आहे त्यांनी भाषण केलं दोन हजार चौदाला आणि आया बहिणीनं सांगितलं माताला जाल त्या सिलेंडरला नमस्कार करून जा यातनं आमची सुटका करा ती सुटका तर झालीच नाही पण तुम्हाला लोकांची नूट आज त्या माध्यमातून झाली हा देश प्रचंड देश आहे मुलं शिकतात मुलं येतात कामा धंद्याची अफेश हटवतात मोदी साहेबांनी सांगितलं दोन हजार चौदाला आम्हाला लोकांच्या हातात सत्ता दिल्याच्यानंतर आम्ही दरवर्षी दोन कोटी मुलांना नोकरी देऊ जगामध्ये एक अर्थसंघटन आहे तिचं नाव इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ही जगाची मजूर कामगार या सगळ्यांच्या हिताची जखल करणारी आणि बेरोजगार यांचा अभ्यास करणारी संस्था आहे त्यांनी भारताचा अभ्यास केला आणि नुकतंच असं जाहीर केलं की आज रुटीला हिंदुस्थानामध्ये शंभर मुलं ज्या वेळेला शिकून बाहेर भरतात नोकरीसाठी त्याच्या सत्याऐंशी मुलांना नोकरी मिळत नाही म्हणजे नोकरी किती थोड्या लोकांना आज या देशात मिळा आणि मोदींचं म्हणणं होतं की दोन खुर्ची दरवर्षी देतो दोन खुर्चीचा भरता नाही अनेक गोष्टी त्यांनी असा सांगितलं आणि त्याच्यातून आपल्या सगळ्यांची पूर्तता केली नाही सत्ता ही लोकांच्या भयासाठी वापरायची असते मोदी साहेब या सत्तेचा गैरवापर करतात अन्याय करतात अनेकांच्या काही उदाहरणं देता येतात आज झारखंडसारखं राज्य झारखंड हे आदिवासींचं राज्य त्या ठिकाणी आदिवासी मुख्यमंत्री आहे त्या मुख्यमंत्र्यांनी एका सभेमध्ये मोदी साहेबांच्या धोरणावर कारभार आहोत टीका चांगली केली परिणाम काय झाला एखादा प्रधानमंत्री असता तर त्यांनी टीका का केली ते समजून घेतलं असतं त्या मुख्यमंत्र्याला बोलवलं असतं त्याचं दुखणं काय हे जाणून घेतलं असतं आणि त्याचा मार्ग करायचा प्रयत्न केला मोदी साहेबांनी काय त्यांनी धारकचा मुख्यमंत्री असं होतं त्याचा खोटा खर्चा भरा आणि तो मुख्यमंत्री आज तुरुंगामध्ये दिल्ली ही देशाची राजधानी त्या ठिकाणी अरविंद केजरीवाल नावाचा मुख्यमंत्री आहे एक चांगलं काम करणारा तरुण आहे अनेक क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलं शैक्षणिक संस्था सुधारल्या आरोग्याच्या संस्था सुधारल्या आणि त्या सोहळा इतक्या चांगल्या केल्या की देशच नव्हे देशाच्या बाहेरचे लोकसुद्धा दिल्लीमध्ये त्यांचं काम बघायला येतात त्या अरविंद केजरीवालनी एक दिवशी प्रधानमंत्र्यांच्या टीका केली परिणाम काय झाला त्यांचा खोटा खच्छा भरला आणि आज ते तुरुंगामध्ये आहेत देशाच्या राजधानीच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा तुरुंगात टाकायचं हे सत्ता याच्यासाठी वापरायची असते पण आज भाजप आणि त्याचे सगळे सहकारी या पद्धतीने जात असतात टीकाची फाई हा यांचा स्वभाव आहे कुठेही भाषणाला उभं राहिले की फायद्यांना राहुल गांधींचा टीका करणार काँग्रेसवर टीका करणार त्यांना सांगावं लागेल राहुल गांधी किंवा त्यांचं कुटुंब त्यांनी या देशाचा देशाच्यासाठी प्रचंड त्याग आणि सेवा केली जवाहरलाल नेहरूंच्या टीका करतात जवाहरलाल नेहरूने स्वातंत्र्याच्या आधी आयुष्याची बारा तेरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात घातले जवाहरलाल नेहरूने स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामुळे योग्य रीतीने यावावरून संसदीय लोकशाही पद्धती स्वीकारली जगामध्ये भारताचं नाव देखील यांची काळजी केली चे होती त्यांच्यानंतर त्यांच्या कन्या इंदिराजी गरीब माणसाच्या प्रश्नाच्यासाठी आयुष्य झोपून द्यायचं काम इंदिराजींनी त्या काळामध्ये केली होती अशी अनेकांची नावं घेता येतील की त्या काँग्रेसच्या लोकांनी ते नरसिंहराव असतील किंवा अलीकडच्या काळातले डॉक्टर मनमोहन सिंग असतील या सगळ्यांनी देशासाठी योगदान दिलं आणि या सगळ्यांचा विचार हा गांधी नेहरूंचा विचार होता आणि त्या विचारानं अभिमान ठेवला पाहिजे त्यांचा अभिमान न ठेवता त्या विचारावर आणि त्या नेतृत्वावर व्यक्तिगत हा करण्याचं काम आज देशाचे प्रधानमंत्री हे शासत त्यांनी करतायत हे देशाच्या दृष्टीनं चालले नाही आम्हाला लोकांच्या टीका करणं हा त्यांचा धर्मच आहे आहे उद्योग साठ आहे प्रत्येक भाषामध्ये आमच्या काहीतरी वैद्यशे आहे त्यांना झोप येत नाही आणि त्यामुळे आम्हाला लोकांसाठी का करता ठीक आहे असं पण ज्यांनी हा देश मुक्त होण्याच्यासाठी इंग्रजांच्या चालू आहे ज्या कुटुंबाने कष्ट केले त्या केला आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशाचा चेहरा लढले तसा याची त्यांनी खबरदारी घेतली अशा व्यक्तिमत्वांचा सन्मान करायचा शोधून आज मोदी साहेब फक्त चिठाची भरणी करतायत येत अर्थ जे फळ त्यांच्याकडे आहे त्या फळाचा गरिबा त्या फळाची भतिष्ठा ही घालवण्याच्या संबंधीचं काम आज त्यांच्याकडे होतं वेकारीचा भर्ष असो शेतकऱ्यांचा खर्च असो कामगारांचा खर्च असो तशाचही त्यांचं लक्ष नाही मगाशी बोलत असताना आमच्या सरकारने सांगितलं की दिल्लीच्या सीमेत एकदा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं तर सगळे शेतकरी ट्रॅक्टर घेऊन त्या ठिकाणी आले दिल्लीच्या सीमेला त्यांना आढळलं मी दोन तीन वेळ त्यांना भेटायला गेलो एक वर्ष वय उन्हाचा दिल्लीच्या थंडीचा पावसाळ्याचा पावसाचा विचार नकाचा शेतकरीच्या ठिकाणी संघर्षाला बसला होता पण मोदी साहेबांच्या मनात असं कधी आलं नाही की हा काळे आईची सेवा करणारा शेतकरी त्याचं दुखणं जाणून घ्यावं त्याच्या विचीला जावं त्याचे प्रश्न सोडावेत पण त्यासाठी ते झुंकून सुद्धा बघितलेलं नाही आणि त्यामुळं आज देशाची शेती अर्थव्यवस्था संकटात आहे तुम्ही लोक कापसाचं पीक घेता अनेकांच्या घरात मी पाहिलं की घरात अजूनही काफूस तुमच्या तुमच्यापैकी काही लोकांच्या घरात कदाचित काफूस असेल आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्याची किंमत रास्त मिळत नाही तुम्ही केळीचं उत्पन्न घेता माझी स्वतःची चार एकत्र केली आहे आणि मी बघितलं की ने। ने आज मला माझ्या कवीला सात सुभाच्या खाली भाव येते सात सुभाच्या खाली त्यामुळे टी व्हीचं भीक फरक उसाची साखर होते त्या साखरेच्या निर्द्याचे बंधन अन्य गोष्टी ज्या ज्या करायच्या त्या सगळ्यांच्या निर्द्याचं निंदा शेतकऱ्याला दोन पैसे द्यायचे असेल तर उष्पादनाचा खर्च लक्षात घेऊन त्याच्या वाघाची किंमत ठरली पाहिजे आणि ते ठरायचे असेल तर तो, तो वाघ देशाचा विकूच पण जनात पिकाचा अधिकार त्या शेतकऱ्याला असा पाहिजे आजच्या या सरकारने शेतकऱ्यांची गरजेशी केली तो त्यांचा अधिकार थांबवला आणि त्याचा था परिणाम आज देशामध्ये शेतकरी आत्महत्या खात्यात असं टिकेल मला असं आहे की ज्यावेळेस माझ्याकडे दहा वर्षाच्या होवी शेती खात्याचं काम आलं आणि पहिल्या दिवशी माझ्याकडून एक न माहिती आली की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली मी फार अस्वस्थ राहलो हा देश शेतीप्रधान देश म्हणून आम्ही अभिमानानं सांगतो आणि त्या शेतीशी राहणारा जीव जीवन अस्वहत्ता करतो मी ठरवलं का अस्वस्थ केली त्याच्या खोलात जावल्या मी आलो दिल्लीवरनं यवतमाळ जिल्ह्यात गेलो या घरातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरी गेलो त्या ठिकाणी त्याची वा वाऊली पदार फुसत होती तिला विचारलं की घरात मुलं किती आहेत तीन साडीचं एक मुलगी आहे आणि तिचं लग्न झालं आणि दोन धाकटी मुलं आहेत ती शाळेत तिला विचारलं तुझ्या नवऱ्याने आस्मह्या टाकी केली तिने सांगितलं की शेतीसाठी कर्ज काढलं होतं कर्ज फेळता आलं नाही आणि त्यावेळेला सावकाराने घराची भांडी कुंदी बाहेर काढली पंचरावा केला मुलीचं लग्न ठरलं होतं ज्या माणसाची भांडी कुंदी बाहेर काढली जातात त्या घराची मुलगी करणार नको असं व्यायांनी ठरवलं आणि लग्न बोललं ते माझ्या माणसाला सहन झालं नाही एक दिवशी आला इंजिनची वाटकी आली घता गटा फिराला आणि जीव त्या ठिकाणी दिला हजारो शेतकऱ्यांनी या प्रकारे जीव देण्याचं काम केलं आणि त्याचं महत्वाचं कारण त्याच्या डोक्यावरचं कर्ज त्यावेळेला काँग्रेस असो राष्ट्रवादी काँग्रेस असो आम्ही सगळे एकत्र असो एकत्र बसलो आणि ठरवलं काय वाचण्याची किंमत देऊ पण शेतकऱ्याला कर्जवाद ठेवायचा नाही त्याच्या डोक्यावरचं कर्ज हे कमी करायचं एका हुकमानं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं आणि एक नवीन रास्ता आज शेतकऱ्यांच्यासोबत दिलेला आहे पण हेच काम आज करण्याच्यासाठी मोदी सरकार जतकींची ती तयार नाही आणि त्यामुळे निकाल भागायचा आहे तुम्हाला मला लागेल जे सरकार जे राज्य करते शेतकऱ्यांच्या विरोधी जे राज्य करते महागाईदांशी ठेवत नाही जे राज्य करते लेखाजीला मार्ग काढत नाहीत जे राज्य करते समाजाचा गरीब वर्ग आदिवासी असेल दलित असेल महिला असेल त्यांचा सन्मान करत नसेल काही राज्यामध्ये स्त्रियांच्यावर अत्याचार होतात त्या ठिकाणी वाघेची भूमिका घेत असेल तर त्यांना सत्य राहून द्यायचं नाही आणि त्यांना सत्य राहून द्यायचं नाही हा निकाल घ्यायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये शिवा फारसाचं जे चिन्ह आहे तिथे याजनाला लायस सियास होत होतं चंददां नुते वचन त्याने जिले करा की स्व खाती जातो माजी अजूनही फांदले काही दिवस आहेत स्वयं स्त्रम फार चांगला राहील आणि त्यासाठी त्यांचा विचार करा हीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन सब्देश होतो